जर तुम्हाला मोदींना त्यांची गॅरंटी देशाला द्यायची आहे, त्यांना वाटतं की आमची गॅरंटी आहे, आम्ही 400 पार होणार, हे होणार, मग तुम्ही उमेदवार बदलता का? मुस्लिम ही जमात किंवा ही जात ही स्वातंत्र्यपूर्व काळापासून नव्हे तर शतकानुशतकं इसवी सनपासून आहे, का त्यांच्यात तुम्ही वेगळंपण करता? इकडचे उद्योगधंदे बाहेर न्यायचे, इकडची मुंबई महापालिका कंगाल करायची, मराठी लोकांचे रोजगार किंवा महाराष्ट्रातले रोजगार, ह्या तरुणांचे रोजगार तुम्ही घेऊन जायचे, वेळोवेळी खच्चीकरण करायचं, शिवसेना फोडायची, राष्ट्रवादी फोडायची, नकली संतान, नकली शिवसेना, मग तुम्ही असले आहेत का?
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शिर्डी, नगर, नाशिक, दिंडोरी असे मतदारसंघ करत करत मी आता विक्रोळी मुंबईमध्ये आलेलो आहे. खरं तर हे विक्रोळी हे माझं इथलं राहण्याचं ठिकाणच आहे आणि हा ईशान्य मतदारसंघ, ईशान्य लोकसभा मतदारसंघामध्ये हा परिसर येतो. या ठिकाणी शिवसेनेचे संजय दिना पाटील म्हणजे उबाठा गटाचे संजय दिना पाटील हे उमेदवार आहेत आणि त्यांच्यासमोर भाजपाचे कोटेचा, मिहीर कोटेचा हे उमेदवार आहेत आणि ह्या दोघांमध्ये लढत होणार आहे. तर या अनुषंगाने मी कन्नमवार नगर येथे लोकांशी गप्पा मारण्यासाठी आलेलो आहे आणि येथील लोकांच्या भावना मी जाणून घेणार आहे. साहेब, मला सांगा की इथं एक गुजराती उमेदवार आहे आणि दुसरा मराठी उमेदवार आहे, तर काय वातावरण आहे मतदारांमध्ये, तुमची काय भावना आहे?
मुळात मला ही गोष्ट सांगायची आहे, तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यावर हा फरक चॅनेलवाल्यांनी केला आहे, आम्ही तर नाही म्हणत आहे. मराठी आणि गुजराती वाद जेव्हा अँकर किंवा चॅनेलवाले हे असे प्रश्न विचारतात तेव्हा आमच्यासारख्या सामान्य मतदारांनी त्याला दिल्यानंतर उत्तरं त्याचं ते फार वेगळ्या पद्धतीने भांडवल केलं जातं. मुळात इथे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी ह्यांची लढत आहे. हा ईशान्य मुंबई मतदारसंघ आहे, मुंबईची ही एंट्री पॉईंट आहे हा. इथे आज शिवसेनेची आमच्या, आणि तुम्ही ते उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आमच्या पक्षाचं जे नाव आहे त्याचा शॉर्ट फॉर्म जो उबाठा केला आहे, तसं मग तुम्ही ज्यांच्याकडे यांनी निवडणूक आयोग आणि त्यांच्या वरिष्ठांनी जी शिवसेना दिली आहे त्याचा ए शी श करणार आहेत का तुम्ही?
बरोबर आहे तुमचा प्रश्न, तसं करायला पाहिजे.
त्यामुळे माझी अशी विनंती आहे ह्या चॅनलच्या माध्यमातून समस्त महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, चॅनलसाठी आणि सगळ्यांसाठी, एक तर ठाकरे गट म्हणा किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणा, उबाठा म्हणण्यापेक्षा, नाहीतर मग तोही शॉर्ट फॉर्म दुसरीकडे लागू करा. राहिला विषय तुमचा मराठी आणि गुजराती उमेदवार, तर ह्या ईशान्य मुंबईमध्ये 8.5 लाख मराठी मतदार आहेत, गुजराती 2 ते 2.5 लाख असतील, मुस्लिम समाज असेल, इतर समाज असेल, पण या समाजाच्या ह्याच्यात फूट पाडण्यापेक्षा हा ईशान्य मुंबई मतदारसंघ आहे, ह्या इथे पाक्षिक उमेदवार आहेत, कोणी अपक्ष नाही आहे. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने मशाल हे चिन्ह घेऊन आमचे संजय दिना पाटील उभे आहेत, जे माजी आमदार आहेत, माजी खासदार आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी, मला ह्या निमित्ताने सांगावं असं वाटतं की ह्या इथे भारतीय जनता पार्टीने 2014ला त्यांचा उमेदवार बदलला, ह्याची उत्तरं देणार आहेत का आम्हाला? जो स्टँडिंग खासदार होता तो तुम्ही बदलून तुम्ही दुसरा खासदार दिला. बरं, दिल्यानंतर त्यावेळेस 2019ला आम्ही युतीत होतो, आम्ही झेंडा खांद्यावर घेऊन त्यांचा प्रचार करत होतो मनोज कोटक साहेबांचा, आणि त्यांना भरघोस मताने ते निवडून आले. त्यात शिवसेनाही होती त्यांच्याबरोबर. आज ती निवडून आल्यानंतर 2024मध्ये परत उमेदवार का बदलावा लागतो? जर तुम्हाला मोदींना त्यांची गॅरंटी देशाला द्यायची आहे, त्यांना वाटतं की आमची गॅरंटी आहे, आम्ही 400 पार होणार, हे होणार, मग तुम्ही उमेदवार बदलता का? काही ठिकाणी तर स्टँडिंग खासदारांच्या तिकीट कापलेले आहेत, तर त्यांना मग त्यांच्याच पक्षाला, त्यांच्या माणसावर, त्यांच्या खासदारावर जर विश्वास नसेल, त्या सामान्य जनतेने का त्यांच्या नवीन उमेदवारावर विश्वास ठेवायचा आणि हा पुन्हा 5 वर्षांनी बदलला जाणार नाही याची काय गॅरंटी आहे?
narendra modi साहेबांनी 2014मध्ये सांगितलं होतं की अच्छे दिन आणू, तर आता 10 वर्ष त्यांनी सत्ता उपभोगलेली आहे, तर अच्छे दिन आलेत का?
बघा, योगायोग असतो. आज तुम्ही ह्या निवडणुकीच्या निमित्ताने आमच्या विक्रोळी कन्नमवार नगरमध्ये आलात. कन्नमवार नगरचं वैशिष्ट्य असं आहे की महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री मारोतराव कन्नमवार यांच्या नावाने हे कन्नमवार नगर वसवलेलं आहे तेव्हाच्या त्या काळाच्या सरकारने, राज्य सरकारने. आणि दुसरा मुद्दा तुमचा जो होता की अच्छे दिन आलेत का, किंवा त्यांनी जी आश्वासनं 2014ला दिली ती पूर्ण झाली आहेत का, तर आज योगायोग मी याच्यासाठी म्हटलं की आज मोदींचं हेलिपॅडवर इथे आगमन होणार आहे कन्नमवार नगरच्या गोदरेजच्या ग्राउंडवर. मला वाटतं मी त्यांना जाऊन विचारणार आहे की आमचे अच्छे दिन आम्हाला द्या, आमचे 15 लाख आम्हाला द्या, आमचे डिझेल पेट्रोल आणि गॅसची महागाई आमची कमी करा, आमच्या 2 कोटी बेरोजगारांच्या नोकऱ्या आम्हाला द्या. आणि खास करून जे महाराष्ट्राच्या, बघा, केंद्र शासन काम करताना त्यांच्याकडे पालकत्व असताना संपूर्ण देशातली राज्य ही त्यांची असतात. मग आमच्या महाराष्ट्रातल्या वाट्याचे आमचे उद्योगधंदे हे त्यांनी गुजरातला का न्यावे, ह्याची उत्तरं मागायची आहेत. मला वाटतं आज योग चांगला आहे, मोदी आलेच, मला शक्य झालं तिथे जर पोलिसांच्या बॅरिकेटिंगमधून मला सोडलं तर मी नक्कीच जाऊन त्यांना ही प्रश्न विचारेन.
काका, मला सांगा की आपण ज्या एरियामध्ये आहोत कन्नमवार नगर, तर मी सुद्धा येथे राहतो जवळजवळ गेल्या 15 एक वर्षापासून. तर एवढा सुंदर एरिया म्हणजे अतिशय परफेक्ट नियोजन, गार्डन, हॉस्पिटल्स, शाळा, हे अतिशय परफेक्ट नियोजन असलेलं ही लोकवस्ती आहे आणि अशी महाराष्ट्रात असेल असं मला वाटत नाही. आणि ही कुणाच्या काळात झाली हे तुम्ही तुमच्या तोंडाने सांगा, कारण भाजपचे लोक असे प्रचार करतात की गेल्या 60 वर्षात काँग्रेसने काहीच केलं नाही. तर हे शहर कुणी वसवलं, ही लोकवस्ती कुणी वसवली आणि अशी लोकवस्ती तुम्ही अन्यत्र कुठं पाहिली का?
नाही नाही, मी म्हणतो की त्यांनी म्हणतात की आम्ही केलं, मग 70 वर्ष काहीच केलं नाही.
काँग्रेस असो कोणी असो, पक्षाचं म्हणत नाही, 70 वर्षात त्यांनी काय केलं नाही का? मग आपोआप तयार झालं होतं का? म्हणजे हे त्या लोकांनी जे बनवलं म्हणून आता ते त्याला काय प्रत्येकाचं कामच असं तिथे आल्यानंतर. आता हे होते शाखा प्रमुख दत्ता दळवी होते, हे गार्डन दत्ता दळवी साहेबांनी बनवलेलं आहे, त्यांच्या वेळेस बनलेलं आहे. ही कन्नमोर कॉलनी आता त्यांनी सांगितलं मारुतराव कन्नमोर नगर यांनी त्यांच्या नावाची झालेली आहे ते. तेव्हा ते मुख्यमंत्री होते. काय आता मुलांना माहीत पण नसतील ते काय कन्नमोर कोण होते ते, ते आंध्रावाले होते पण ते मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, विदर्भातले, गडचिरोली इकडचे होते कुठेतरी ते.
विदर्भातले.
पण त्यांनी त्यांच्या नावाची झालेली आहे. इथे भेदभाव आम्ही बघत नाही. आता तुम्ही गुजराती मराठी बोललात, आता तो कोणी केला भेदभाव? इथे मनोज कोटक कोण होते? गुजराती होते. तेव्हा कोण शिवसेना म्हणजे मराठीच माणसं होती ना त्यांना निवडून द्यायला. मग आता कशाला भेदभाव करता गुजराती मराठी? हे तुम्हीच करताय, तुम्ही म्हणजे चॅनेलवाले आणि भाजपवाले, असं नका. हे आम्हाला सगळे चालतात, जे जनतेचं काम करतो असा माणूस पाहिजे, मग तो कोणी असो, पक्षाचा संबंध कुठे येतो ते? मोदींनी केलं केलं म्हणजे मग मोदी ते PF वाल्यांचं का नाही ते 7,500 पेन्शन करत? एवढी सगळं करतायत चांगलं. हे म्हातारे माणसं आता मरायला टेकले आहेत 70-75 वर्षाचे, त्यांची पेन्शन वाढवू शकत नाही. तिकडे ते उपोषण करून बसलेत दिल्लीला, आहेत की नाही? मग त्यांचं का नाही करू शकत? चांगले आणि दिवस आणले ना, मग त्यांचे चांगले आणले की खराब आणले? महागाई किती आहे आता, महागाईवर कोण बोलतच नाही. फक्त आता काय तुझी उणी दुखणी काढायची, त्यांनी एकमेकाचे काढायचे, ह्यांनी त्यांच्याकडे असंच चालू आहे. मग त्याच्यात जनतेला काय फायदा? जनता आता पहिल्यासारखी जनता राहिली नाही, जनता आता पुष्कळ हे झाली, सज्ञान झालेले आहे. ते त्याचा निर्णय ते घेतील. मी म्हणून काय चालणार नाही, काय हे म्हणून नाही चालणार, प्रत्येकाला कळतं काय आहे ते. हे
नाही, मला हे सांगायचं होतं, काका बोलत असताना अनेक वर्ष काँग्रेसचं सरकार होतं देश स्वतंत्र झाल्यापासून. त्यांनी आता जसं हे काका म्हणाले की हे म्हणतात त्यांनी काय केलं, मला त्याच्यावर एक थोडीशी अशी सुधारित म्हणजे सूची हे करायची आहे, आठवण करून द्यायची आहे की आज मागच्या 10 वर्षात भारतीय जनता पार्टी, कारण हे भारतीय जनता पार्टी किंवा NDAचं सरकार म्हणतच नाहीत, हे एका नावाने चाललेलं आहे मोदी सरकार. मला वाटतं भविष्यामध्ये भारत सरकार
भारत सरकारही म्हणत नाही.
हां, मग तसं म्हणायला हे
म्हणत नाही, भारत सरकार म्हणत नाही आणि हे लोक ना NDA सरकार म्हणत नाही ना भाजप सरकार म्हणत नाही, हे फक्त मोदी सरकार. भविष्यामध्ये मला असं वाटतं की जर यदाकदाचित चुकून जर हे पुन्हा पंतप्रधान झाले, त्या देशाचं नाव मोदी भारत, हे लिहून घ्या तुम्ही माझ्याकडनं, मोदी भारत असं होणार आहे.
काल एक जण मला असे बोलले की श्रीराम मंदिर बांधलंय, तिथं श्रीरामाची मूर्ती आहे, पण तिथं नरेंद्र मोदींची मूर्ती नेऊन ठेवतील.
ठेवतील,
साहेब, श्रीराम आमचेही आहेत. तुम्हाला सांगतो, मी पण सनातनी हिंदू आहे.
काय एकटेच नाही त्यांचे.
आणि 1992च्या 93च्या याच्यापासून म्हणा कारसेवेला जरी मी गेलो नसेल तरी मी विक्रोळीमध्ये कारसेवा करत होतो. मी तेव्हा 17-18 वर्षाचा होतो. आणि तुम्हाला आठवण करून देतो, हा हिंदूंचा विषय निघाला आहे किंवा आज भारतीय जनता पार्टी जो चोला घेऊन फिरते आहे बरं, त्याचं उद्धव बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी पहिली हिंदुत्वाची मशाल या महाराष्ट्रात पेटवली आहे. तेव्हा जनसंघ असेल किंवा यांची लोकं, त्यांनी नंतर यांना वाटलं की नाही, हा एक शेर आहे, हा हिंदुस्थानमध्ये ही मशाल पेटवू शकतो ह्या हिंदुत्वाची, तेव्हा त्यांनी बरोबर घेतलं. अटल बिहारी वाजपेयी तेव्हाचे नेते होते. आज आम्ही अनेक वर्ष युतीमध्ये होतो. आजही आम्ही अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी तसेच महाराष्ट्रातले गोपीनाथराव मुंडे, प्रमोद महाजन, नितीन गडकरी यांना आमचे नेते मानतो. आता हे जेव्हा आमच्या उद्धव साहेबांना म्हणतात ना शिवसेना नकली आहे, मी बोलतो ही भाजप नकली आहे. खरी भाजप ती होती, सुषमा स्वराज, अरुण जेटली आणि पूर्वीच्या भारतीय जनता पार्टीचे जे नेते होते ते आजही आम्ही त्यांना नेते मानतो. आम्ही त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. एक साधा सैनिक म्हणून आम्ही त्यांच्या सभेंना आणि त्यांच्या कार्यक्रमांना आणि त्यांच्या राजकीयांना आम्ही हजेरी लावायचो. त्यामुळे ह्यांनी कोणी आम्हाला सांगू नये हिंदुत्व काय असतं ते. आणि मला या निमित्ताने बरं झालं तुम्ही आलात, एक प्रश्न विचारायचा आहे. रामनवमी कधी होती हो? मग असा कोणता योग होता त्यांना त्या फेब्रुवारीमध्येच ते उद्घाटन करायचं होतं? बरं, ते अर्धवट आहे, कारण शंकराचार्य म्हणताय की आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अर्धवट उद्घाटन होत नाहीत मंदिराची.
शंकराचार्य
बरं, हे सांगतात की तो 350 वर्षांनी का काय आणखीन काय, हे भक्त आहेत ना भक्त, काय फार विचित्र असतात. ह्यांच्या बुद्धीला जर आपण जर बुद्धी द्यायची म्हटली ना तर आमचा आपला वेळही पैसा होईल, खराब होईल, आपली आपली बुद्धी भ्रष्ट होईल. अशा या भक्तांना उत्तरं द्यायची आपण हे करत बसलो तर हे म्हणतात की असा तो 3.5 मिनिटाचा योग होता. अहो काय आहे, महाराजांनी इतक्या लढाया केल्या, कधी योग बघितला नाही हो छत्रपतींनी. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे आणि तुम्हाला जर तिथे मंदिराचं उद्घाटन करायचं होतं तर तिथे त्यांना जाताना तिथे त्यांनी तो रामनवमीचाच योग घेतला पाहिजे होता, ज्या दिवशी खऱ्या अर्थाने अख्ख्या देशभरात रामाचा जय जयकार होतो. का तो योग निवडला नाही? बरं, आपल्याकडे अशी हिंदू संस्कृतीमध्ये परंपरा आणि हे आहे की कुठल्याही मंदिरामध्ये गेला आपण सापत्निक जातो ना, का एकट्याने करतो, का सुपारी घेऊन फिरतो, बस ह्याच्यात पुढचं आलं असेल तुमच्या लक्षात.
शंकराचार्यांनी असंही म्हटलं की औरंगजेबाने जेवढी मूर्त्या तोडल्या नाहीत तेवढे ह्यांनी ते वाराणसीमध्ये साफसफाई करण्यासाठी पुरातन 400-500 वर्षाच्या मूर्त्या होत्या त्या तोडून टाकल्या.
ह्याची उत्तरं मला वाटतं तुम्ही काल परवा त्यांनी जिथे जाऊन फॉर्म भरला आहे ज्या मतदारसंघातून, त्या मतदारसंघातल्या लोकांना जर विचारलं तर चांगल्या प्रकारे ते सांगू शकतील की खऱ्या अर्थाने उत्तर प्रदेशचं सरकार असेल, केंद्र सरकार असेल. फक्त एक गोष्ट मला ह्या निमित्ताने सांगावीशी वाटते की ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता त्यावेळेस हा महाराष्ट्र खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी सरकार, उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री, आमचे आरोग्यमंत्री राजेश टोपे आणि असंख्य नव्हे तर हजारो लाखो आमचे सफाई कर्मचारी असतील, आरोग्य कर्मचारी असतील, शासनाचे कर्मचारी असेल, ह्यांच्यामुळे हा महाराष्ट्र सुरक्षित राहिला. इथे गंगेमध्ये प्रेतं तरंगली नाहीत.
ना महाराष्ट्रातल्या कुठल्या नद्यांमध्ये ना कुठल्या स्मशानभूमीमध्ये अशी हे नव्हती, इतकी चांगली परिस्थिती आपली होती. त्याच वाराणसी आणि त्याच उत्तर प्रदेशमध्ये गंगेमध्ये प्रेत तरंगत होती. त्यामुळे ह्याच्यापेक्षा जास्त वेगळं सांगायची काही गरज नाही. अजून एक मगाचा मुद्दा राहिला तो सांगायचा की 70 वर्षात काँग्रेसनी 70 वर्ष कुठून आली? देशाच्या स्वातंत्र्याला झाले किती वर्ष? अमृत महोत्सवी 75 वर्ष. भारतीय जनता पार्टीचं सरकार त्याच्यात किती वेळा होतं? ती वगळणार आहेत की ती पण चिपकवणार आहेत काँग्रेसच्याच पाठीमागे? त्याच्या अगोदर 2.5 वर्ष जनता ह्याचं पण सरकार होतं आणीबाणीच्या नंतरच्या काळात, ते असेल किंवा PV.
जनता पक्षातही तेच होते.
आणि साहेब मी काय म्हणतो, काँग्रेसला लोक कंटाळली होती ना, मी जाहीर सांगतो, काँग्रेसला लोक कंटाळली होती, अनेक गोष्टी होत्या, अनेक होती, त्यावेळेस मत परिवर्तनाची लाट होती, म्हणून तर ह्यांना निवडून दिलंय. मग तुम्ही 10 वर्षात काय केले ते सांगणार आहात का? तुम्ही जे आश्वासनं दिली होती, तुम्ही जे लोकांना गाजर दाखवलं होतं ते पूर्णत्वास नेणार आहे का? निदान 2014 ते 19 नाही, 19 ते 24 नाही, आता 24च्या पुढे तरी काय करणार आहेत का? मला नाही वाटत ती वेळ आता त्यांच्यावर येईल किंवा ती संधी त्यांना मिळेल, कारण आता 24च्या नंतर हे काय बसणार नाहीत.
सर, आपण आता मुंबईत आहोत, तर ज्यावेळी उद्धव ठाकरे त्यांनी पक्षाची धुरा घेतली त्यावेळी मुंबई महापालिकेवर साधारण 600-650 कोटी रुपयाचं कर्ज होतं आणि ज्यावेळी त्यांची म्हणजे आता तिथं प्रशासक नेमलेले आहेत, तर 90,000 कोटीच्या ठेवी उद्धव ठाकरेंमुळे महापालिकेला मिळाल्या आणि त्या सगळ्या 90,000 कोटीच्या ठेवी आता एकनाथ शिंदेंनी मोडीत काढलेत, तर याकडे तुम्ही कसं बघता?
बघा साहेब, 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धवसाहेब मुख्यमंत्री होते, अजित पवार उपमुख्यमंत्री होते. त्याच्या अगोदर 2014 ते 2019 भाजपचं आणि शिवसेनेचं सरकार होतं. मुळात आता ह्या सगळ्या ह्या परिवर्तनाच्या ह्याच्यात किंवा ह्या प्रवाहामध्ये ह्यांना मुंबई महानगरपालिका हवी आहे. कशासाठी हवी आहे ही मागच्या 2 वर्षात लोकांच्या लक्षात आली आहे. जसं राज ठाकरे म्हणतात मुंबई आहे की डान्स बार केला आहे. आणि आज मुंबई महापालिकेच्या तुम्ही चॅनेलवाले आहात, इलेक्ट्रॉनिक चॅनेलवाले, आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती मिळू शकते. मुंबई महानगरपालिकेच्या जेवढ्या FD होत्या त्यातल्या आता किती शाबूत आहेत, त्यातल्या किती मोडल्या आहेत. आज तुम्ही सांगताय, हे लोक सांगताय, ह्यांनी फक्त नागपूर महापालिकेची बॅलन्स शीट ठेवावी ना समोर आणि मग आमच्याशी डिबेट करावं. मुंबई महापालिका डेफिशिएंट होती, ती प्रॉफिटमध्ये आणून आज 70, 75, 80ची काय आकडेवारी असेल ती या कोटींच्या ठेवी असणारी ही श्रीमंत महानगरपालिका आहे, ही त्यांना पाहिजे होती.
1000 कोटी
त्यांना वाढवण बंदराला जो मच्छीमारांचा आणि लोकांचा विरोध होता तो नको होता, ते वाढवण बंदर तिकडे बनवायचं होतं. त्यांना बुलेट ट्रेन न्यायची होती, त्यासाठी म्हणजे ह्यांना परत आरेचा विषय माहिती आहे तुम्हाला, त्या मधल्या काळात devendra fadanvisना असे कुऱ्हाड घेऊन पण फोटो लाकूड तोड्या म्हणून यायचा.
झाडं तोडलेली.
आरेच्या इकडची असंख्य झाडं ही मध्यरात्री तोडली गेली, ह्याच्याबद्दल काय कोण बोलायला तयार नाही हो. मला ह्या निमित्ताने या सगळ्यांना विचारायचं आहे, जे भारतीय जनता पार्टीचे अंधभक्त असतील किंवा त्यांचे प्रचारक असतील, की तुम्ही त्यांना जर कुठल्या चर्चेमध्ये आपण जर विचारलं ना प्रश्न आणि त्यांच्याकडे उत्तरं नसेल ना, तर ते एकच गोष्टी, त्यांच्याकडे दोनच गोष्टी आहेत. ह्यांच्याकडे जर तात्विक बोलायचं असेल, विषयाला धरून मुद्देसूद जर आपण चर्चा घडवायची असेल तर ह्यांच्याकडे काही उत्तरं नसतात. हे एकच करतात, राम मंदिर आणि हिंदू मुस्लिम, राम मंदिर आणि हिंदू मुस्लिम, दुसरं यांच्याकडे बोलायला काही नसतं. का तुम्ही हिंदू मुस्लिमांमध्ये फरक करता? हा देश जेवढा हिंदूंचा आहे तेवढा मुसलमानाचा नाही आहे का? भारताच्या स्वातंत्र्यामध्ये मुसलमान व्यक्ती नव्हत्या का हो कोणी? होत्या ना त्या पण. आणि मुस्लिम ही जमात किंवा ही जात ही स्वातंत्र्यपूर्व काळापासून नव्हे तर शतकानुशतकं इसवी सनपासून आहे. का त्यांच्यात तुम्ही वेगळंपण करता? मी हिंदू आहे तरी पण मी सांगतो, का त्यांच्यामध्ये वेगळंपण करता? या स्वातंत्र्यामध्ये त्यांचं काही योगदान नाही का? आज जो विकसित भारत जो 2020 आणि 24च्या याच्यामध्ये आहे, त्या विकसित भारतामध्ये यांचं कोणाचंच योगदान नाही आहे का? किंवा ह्यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये किंवा ह्यांच्या राज्य मंत्रिमंडळामध्ये कोणी IAS आणि IFS officer कोणी मुस्लिम नाही आहेत का हो? मग त्यांना तुम्ही अप्रत्यक्षरित्या त्यांनाही सांगताय का देश सोडून जा म्हणून तुम्ही? हे हिंदू राष्ट्र आहे आणि हिंदू राष्ट्र असं जर तुमची कल्पना असेल तर 2 ते 3 वर्षापूर्वी जेव्हा भारताची डेफिनेशन किंवा ते एक नाव हे करायचं होतं युनोमध्ये किंवा काय, त्यावेळेस ते हिंदुस्थान न करता भारत केलं. म्हणजे तुम्ही पण सेक्युलर आहात ना? म्हणजे तुम्ही प्रॅक्टिकल सेक्युलर आहात.
बरोबर.
देश चालवताना तुम्हाला जात बघावी लागते का? ह्या राज्यामध्ये, ह्या देशामध्ये कोण व्यक्ती राहतं? जो राहतो तो भारतीय नागरिक आहे. प्रत्येकजण आम्ही भारतीय आहेत, आमची जात आम्हाला नंतर येते, पण प्रथम आम्ही इंडियन आहोत, आम्ही भारतीय आहोत. मग हे आम्हाला लागू होतं, त्यांना लागू होत नाही का? ती माणसं नाही आहेत का? तुमच्या घरामध्ये सोयरीकी जुळलेल्या आहेत त्या चालतात का हो?
सर, मी शेवटचा एक प्रश्न विचारतो की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो पक्ष होता अगोदरचा, जो बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेला शिवसेना, तो पक्ष फुटला आणि 40 आमदार आणि काही खासदार तिकडे गेले, नंतरही काही विधान परिषदेतले गेले. तर तुम्ही शिवसैनिक आहात, जुने शिवसैनिक आहात, निष्ठावंत आहात, तर याकडे तुम्ही कसं बघता?
सगळ्यांची उत्तरं 2024मध्ये मिळणार आहेत. हे 2024 चालू झालं आहे. पहिल्या ह्या लोकसभेमध्ये ज्या खासदारांच्या निवडणुका असतात, ज्याला आपण देशाची निवडणूक म्हणतो, जे 13 खासदार गेले त्यांचा निकाल लागणार. त्याच्यानंतर येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये जे 40 गद्दार गेले त्यांचा निकाल लागणार. आणि तुमच्या माहितीसाठी, तुम्ही चॅनेलवाले आहात, मला वाटतं लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये 2 केस पेंडिंग आहेत. एक शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह, आणि ह्याचा निकालसुद्धा, कारण ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे, आपल्या सगळ्या जनतेला माहिती आहे, मी सांगायची वेगळ्याने गरज नाही, सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये पण सांगितलेलं आहे की शिवसेना कोणाची आहे. पण ह्यांच्याकडे निवडणूक आयोग आहे, ह्यांच्याकडे विधानसभेचे अध्यक्ष आहेत, ह्यांच्याकडे यंत्रणा आहेत. त्या यंत्रणेच्या जोरावर आज तुम्ही ह्या विभागामध्ये फिरताना तुम्ही कोणालाही लहान मुलाला जरी विचारलं शिवसेना कोणाची, तो सांगेल बाळासाहेब ठाकरेंची आहे शिवसेना. का ए श शी शी यांची सांगेल का हो? नाही सांगणार ना. हे शेंबड्या पोराला पण माहिती आहे, महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या पण कुठल्या कोपऱ्यात गेली शिवसेना कोणाची आहे तर तो एकनाथ शिंदेचं नाव घेईल की बाळासाहेब ठाकरेंचं घेईल.
म्हणजे ह्या लोकांनी अक्षरशः तुम्हाला सांगतो इतका कळस केलेला आहे ना ह्या महाराष्ट्रामध्ये. मी एक मराठी म्हणून, एक महाराष्ट्रीयन म्हणून मला अत्यंत चीड आहे यांच्या विरोधात, अत्यंत चीड आहे. का तुम्ही आमचा एवढा दुस्साहस करता किंवा आमचा एवढा तुम्ही आमच्यावर एवढा रिव्हेंज घेता? तुम्हाला मुंबई मिळाली नाही त्यावेळेस 1960ला म्हणून गुजरात ही मुंबईला न, गुजरातला मुंबई न देता महाराष्ट्राला मिळाली, संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाला. प्रबोधनकार ठाकरे, आचार्य अत्रे, डांगे अशा ह्या महान महान लोकांमुळे ते तुम्हाला सल अजून पण खुपते आहे का? म्हणून तुम्ही आमच्या मुंबईचं, महाराष्ट्राचं खच्चीकरण करताय का? इकडचे उद्योगधंदे बाहेर न्यायचे, इकडची मुंबई महापालिका कंगाल करायची, मराठी लोकांचे रोजगार किंवा महाराष्ट्रातले रोजगार, ह्या तरुणांचे रोजगार तुम्ही घेऊन जायचे, वेळोवेळी खच्चीकरण करायचं, शिवसेना फोडायची, राष्ट्रवादी फोडायची, नकली संतान, नकली शिवसेना. मग तुम्ही असली आहेत का? तुम्ही असली भाजप आहेत का? आत्मनिर्भर भाजप केलं आहे का तुम्ही? भारत निघाला करायला निघालेत, तुमचं भाजप झालं आहे का आत्मनिर्भर? तुम्ही ह्याला घे कडीवर, त्याला घे कडीवर, ह्याला घे कडीवर, ह्याचा पक्ष फोड, त्याला आतमध्ये घे. आदर्श घोटाळ्याचे अशोक चव्हाण यांना चालतात. 70,000 कोटी 2 दिवसापूर्वी मोदी आरोप करतात आणि 2 दिवसानंतर अजित पवार पक्षप्रवेश करतो. मला ह्या निमित्ताने असं विचारायचं आहे, ह्या राज्यकर्त्यांनाही विचारायचं आहे आणि ह्या सामान्य जनतेलाही आवाहन करायचं आहे की तुम्ही येत्या 20 तारखेला ह्या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे मतदान असेल फार विचारपूर्वक मतदान करा. कारण ह्यांनी ज्यांना ज्यांना भ्रष्टाचाराचे आरोप केले त्या सगळ्यांना आपल्यामध्ये घेतलेत आणि त्यांना उमेदवारी पण दिले. आज यामिनी जाधव तिकडून भायखळ्यातनं निवडणूक लढवते, तिच्यावर किती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, तो किती प्रॉपर्टी आहे यशवंत जाधव आणि यामिनी जाधवची
सांगा ना आमच्या प्रेक्षकांना सांगा जरा.
आहे, ते सगळे आकडेवारी तुम्हाला गुगलवर मिळेल, ऑनलाईन मिळेल तुम्हाला ती. पण मला एक कळत नाही, ह्यांना आदर्शचे अशोक चव्हाण चालतात, ह्यांना 70,000 कोटी घोटाळ्याचे अजित पवार चालतात, ह्यांना अनेक प्रकरणांमध्ये अडकलेले ह्यांचे ईडी आणि चौकशीच्या CBIच्या फेऱ्यामध्ये इन्कम टॅक्सच्या अडकलेले ह्यांना 40 गद्दार चालतात आणि ह्यांना बरोबर घेऊन हे सरकार स्थापन करतात. म्हणजे eknath shinde Shiv Sena घेऊन तिकडे गेले होते, ते म्हणाले होते आम्ही बाळासाहेबांचा विचार घेऊन गेलो. मग आज यांनी काय केलं? कारण इथे त्यांना भाजपचा, राष्ट्रवादीचा आणि काँग्रेसचा त्रास होत होता, बोलले ह्यांच्याबरोबर ही अनैसर्गिक युती आहे. मग आता ती कोणती नैसर्गिक कुठली युती आहे, त्याला कुठलं नाव देणार तुम्ही जे 3 पक्षाचं सरकार तिथे येऊन बसलंय त्यांना?
त्यांची नाराजी अजित पवारांवर होते, आता तेच सोबत आलेत.
आता अजित पवार आणि ते अजित पवार पाव मुख्यमंत्री आहेत, दुसरे पाव मुख्यमंत्री आहेत जे पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणाले आणि हे मुख्यमंत्री आहेत. म्हणजे हे बघा ना, महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. कितीही आपण ह्याचा उहापोह करत राहिलो तरी सुज्ञ जनता आहे. पेपर वाचते, न्यूज बघते, इलेक्ट्रॉनिक मीडिया अपडेट करते, मोबाईलमध्ये सगळ्या गोष्टी असतात. ते फक्त वाट बघतायत 20 तारखेला कधी एकदा मतदान चालू होतं आणि आम्ही यांची वाजवतो त्या मतदान यंत्रावर जाऊन.
धन्यवाद साहेब, तुम्ही सांगितलं 20 तारखेची वाट बघतायत मतदार.
चलो.
तुषार खरात लय भारीसाठी, कॅमेरामन आशिष. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.